नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 21 सप्टेंबर 2024. आज हळदीच्या बाजारभावामध्ये प्रत्येक क्विंटल मागे 300 ते 350 रुपयांनी वाढ पाहायला मिळत आहे. पण संपूर्ण एकंदरीत हळदीला काय भाव मिळतोय महाराष्ट्रात पाहूयात वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे हळदीला 1490 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,950 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,900 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 716 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 12,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,587 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,775 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,007 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,005 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,002 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,000 रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 3600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,301 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 504 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपयाचा, 13,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.